राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष धर्मनिरपेक्ष विचारावर ठाम असल्याने सर्व समाज घटक सोबत, जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांचे सुतोवाच. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे विकासात्मक व कल्याणकारी तसेच सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जनसामान्यासाठी झटणारे नेतृत्व असल्याची जाण राज्यातील जनतेला झाली, म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाला मोठे यश मिळेल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित दादा गटाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी व्यक्त केला. जालना शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या अध्यक्षपदी शेख महमूद यांची नियुक्ती झाल्याबद्दल बुधवारी रोजी जिल्हा पक्ष कार्यालयात त्यांना नियुक्ती प्रदान कार्यक्रमात चव्हाण हे बोलत होते. यावेळी शेख महमूद यांचा शाल पुष्पहार पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष शाह आलम खान, मिर्झा अनवर बेग, ॲडव्होकेट शेखर पाटील, फेरोज सौदागर, महिला काँग्रेसच्या रिंकल तायड, संतोष डेगळे, शीतलताई बोराडे, विजय सोनवणे, लक्ष्मण हरकळ, शिवराज जाधव, गणेश चांदोळे, शेख शमशुद्दीन, सय्यद आरिफ आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना चव्हाण म्हणाले की जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस मोठ्या ताकदीने मैदानात उतरणार असून शिवशाहू फुले व आंबेडकरवादी विचारधारा व धर्मनिरपेक्षता समोर ठेवून मतदान पुढे मतदार पुढे जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महानगरपालिकेत ताकद दाखवून शेख महमूद जालन्यातील जनता धर्मनिरपेक्ष विचारांना मानणारी आहे. येत्या निवडणुकीत समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या जनता त्यांची जागा दाखवेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येतील, त्यासाठी पक्षाचे कार्यकर्ते सज्ज असल्याचे नूतन जालना शहर जिल्हाध्यक्ष शेख महमूद यांनी यावेळी सांगितलं. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष शाह आलम खान यांनी आपल्या भाषणातून महापालिका निवडणुकीसाठी पक्ष सज्ज असल्याचे सांगून कार्यकर्त्यांनी एकसंघ राहावे असं सांगितलं. यावेळी बाबा काळे, संतोष निकाळजे, भीमा छडीदार, जॉर्ज उगले, इम्रान बिल्डर, शेख मुजम्मिल लीडर, शेख वकील, शेख रसीफ, वसीम कादरी, सय्यद जावेद अली, शेख मोहसिन, शेख समीम, आमिर मिर्झा, शेख जवीर, समाधान खाडे, नावेद युनाफ शेख, गफार गब्बर शेख, शेख कलीम, शेख अहमद, शेख इलाईस, शेख शोएब, आझम खान पठाण सह आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रेडी? भाई, मला सांगा, आता पदाची जबाबदारी आली, कशा पद्धतीने पुढील वाटचाल असेल आणि कशा पद्धतीने आपलं कार्य असेल?
मी पूर्वी काँग्रेस पक्षामध्ये शहर जिल्ह्याचेच होतो, परंतु त्यानंतर मी या जिल्ह्याचे नेते शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचारांचे आणि सर्व समाज घटकाला सोबत घेऊन जाणारे नेतृत्व आदरणीय अरविंदराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि तटकरे साहेबांच्या उपस्थित राष्ट्रवादीत प्रवेश केला. आणि मी आज मला पक्षाने आदरणीय जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण साहेबांमुळं मला हे पद मिळालेले आहे. आणि आणि आजचा जो कार्यक्रम होता त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला होता. मी जे अण्णांनी ज्या अपेक्षा केल्या आहेत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी, निश्चितपणे या शहरामधील संपूर्ण आम्ही बूथ कमिटी आमच्याकडे तयार आहेत आणि प्रभाग कमिट्या आहेत, पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि विशेष करून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणखीन बळकटी यावी म्हणून आता आम्ही प्रत्येक वार्डामध्ये शाखा देखील उघडणार आहोत आणि अण्णाच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे या महानगरपालिका निवडणुकीत आमची संख्या जास्त असेल, त्यात काही मात्र शंका नाही. आणि सर्व महानगरपालिका निवडणुकीमध्ये सर्व समाज घटकांना उमेदवारी देऊन अण्णाच्या नेतृत्वाखाली हा पक्ष आम्ही उभा करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
जय राष्ट्रवादी.